पालकांनो नमस्कार. आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी सर्वात अत्यंत तुमच्या जीवनातील अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तुमच्या मुलाचं भविष्य घडवणारा व्हिडिओ आहे. खऱ्या अर्थानं शिक्षण ही सेवा असायला पाहिजे. पालकांनो, बरोबर आहे, शिक्षण ही सेवा असायला पाहिजे, परंतु खऱ्या अर्थानं बाहेर शिक्षण हे व्यवसायाचं माध्यम करून टाकलेलं आहे आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं की पालक लोकांना याचा प्रचंड आर्थिक बोजा सहन करावा लागतो. आणि हा समाजाचा एक घटक असल्यामुळे मी प्रत्येक गोष्टीची याची मी नोंद ठेवत असतो आणि माझ्या ऑफिसला जेव्हा पालक येतात तेव्हा ह्या सगळ्या गोष्टीची जी समस्या आहे ते मला सांगत असतात. सर्वात महत्त्वाचं की शिक्षण हे खऱ्या अर्थानं फी जी असतो ही खऱ्या अर्थानं अत्यंत अल्प फी असायला पाहिजे आणि गरीब मुलांना खऱ्या अर्थानं मोफत क्लास असायला पाहिजे. ही शिक्षणाची सच्चाई आहे, ग्राउंड लेवलची सच्चाई आहे. कारण आम्ही प्रत्येक कुटुंबात जाऊन खऱ्या अर्थानं त्यांच्या कुटुंबाच्या समस्या काय आहेत हे जाणून घेणारा मी शिक्षक आहे. सर्वात महत्त्वाचं की शिक्षण ही सेवा असायला हवी. पालकांनो जरा लक्ष द्या फक्त. शिक्षकांच्या जीवनात विद्यार्थ्याचे सर्वप्रथम स्थान असायला हवे, कारण हा जो विद्यार्थी असतो हा समाजाचं, राष्ट्राचं भवितव्य असतो आणि जर तो चांगल्या पद्धतीने शिकला नाही तर त्याच्या कौशल्याला जर वाव मिळाला नाही तर त्याची क्षमता तशीच राहते. या गोष्टीचा विचार व्हायला हवा. पण शोकांतिका अशी आहे की या गोष्टीचा आत्ताच्या परिस्थितीमध्ये शिक्षण व्यवस्थेत विचार होत नाही. दुसरी गोष्ट की शिक्षणातून विद्यार्थ्याच्या जीवनामध्ये मूल्यांची रुजवणूक व्हावी आणि ते रुजवणूक खऱ्या अर्थानं इम्प्लिमेंटेशन दिसावी. जेव्हा मुलगा शिकतो तेव्हा खऱ्या अर्थानं तो समाजात तसं वावरतो का याचं सर्वेक्षण आजकालच्या शिक्षकांमध्ये कमी आहे, ते वाढवण्याची आजकालच्या शिक्षकांना गरज आहे. सर्वात महत्त्वाचं की शिक्षणातून विद्यार्थ्यांचे जीवन हे खऱ्या अर्थानं उज्ज्वल व्हायला हवे. आणि सर्वात महत्त्वाचा शिक्षकांसाठी मुद्दा आहे की त्या विद्यार्थ्याला त्या विद्यार्थ्याप्रती शिक्षकांची जी निष्ठा आहे ती वाढायला हवी आणि त्या विद्यार्थ्याच्या मानसिकतेचा अभ्यास करणं आजकालच्या काळाची खूप गरज निर्माण झालेली आहे. आणि या सर्व गोष्टी, आणखी इथं बऱ्याच गोष्टी मला सांगायच्या होत्या, पण ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत ते मी इथं हायलाइट केलेल्या आहेत. आणि आता मी तुम्हाला सांगतो की अल्प फी म्हणजे किती असावी. PADMANE COACHING CLASSESच्या अंतर्गत पालकांनो आपण फर्स्ट टू 12 या क्लासला शिकवतो.
आता यामध्ये आपल्या जी क्लासेसची फी आहे ती फक्त आहे 7300 रुपीज. आता तुम्ही इतर ठिकाणी जर बघितलं तर ही फी तुम्हाला 10वीची फी, 12वीची फी जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला 25,000, 30,000, 35,000 दिसणार. मग मला एक सांगा की जर 30,000 जर फी असेल 10व्या वर्गाची तर तो व्यवसाय झाला की नाही? तिथं सेवा कुठं आली? आणि सर्वात महत्वाचं यामध्ये आपण काय करतो, मुलांना बॅग देतो. मुलांना सर्वात महत्वाचं आहे की इथं बेसिकच्या नोट्स मिळतात. मुलगा तो स्वतःच्या पायावर उभा राहिला पाहिजे, त्यासाठी त्याचं बेसिक फाउंडेशन हे मजबूत असायला हवं. आणि सर्वात महत्वाचं पालकांनो लक्षात घ्या, 2 महिने उन्हाळ्यामध्ये, 2 महिने उन्हाळी इथं शिबिर असतं, 2 महिने. आणि हे उन्हाळी जे शिबिर असतं ते मोफत असतं. 2 महिने मुलांना आपण मोफत शिकवतो. आता जवळपास 100 विद्यार्थी क्लासेसला दररोज येतात, ते पाहुणे सुद्धा असतात. आणि त्यामुळे या विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये खऱ्या अर्थानं परिवर्तन करायचं असेल, त्यांच्या प्रत्येक गोष्टीतून त्यांना शिक्षण द्यायचं असेल, मी तुम्हाला सांगतो सर्वात महत्वाचं की गरीब घरचे मुलं आहेत पण शाळेची फी कमी होत नाही, क्लासेसची फी कमी होत नाही. गरीब घरचे मुलं आहेत, आता तर RTA मध्ये इंग्लिश मीडियमच्या जागाच नाहीयेत, CBSEच्या जागाच नाहीयेत. सगळ्यांना मराठी मीडियमला तुम्ही काय करा, ऍडमिशन घ्या. यावर मी सेपरेट व्हिडिओ तुम्हाला पाठवणार आहे की हे नेमकं एक्झॅक्ट पॉलिटिक्स काय आहे, बरोबर. खूप मोठा विषय पालकांना जरा जाणून घ्या. आणि म्हणून खऱ्या अर्थानं की हे शिक्षण ही आपल्या क्लासेसमध्ये सेवा चालते. सर्वात महत्वाचं, जे बोललो तेच करणार. सर्वात महत्वाचं पालकांनो, जे बोललो तेच करणार. कारण या मुलांचा टोटल 50% सिलेबस मी स्वतः शिकवत असतो. 50% सिलेबस स्वतः मी बेसिक फाउंडेशन मी स्वतः यांचं करून घेतो आणि अदर जे असतं ते शिक्षक करून घेतात. आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने या मुलांना जर त्यांच्या स्वतःच्या पायावर उभं करायचं असेल तर त्या मुलांना खऱ्या अर्थानं कमी फी मध्ये दर्जेदार शिक्षण, गुणवत्तापूर्ण सर्वांगीण विकासात्मक शिक्षणाची गरज आहे. आणि पालकांनो, त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही कुठंच जाऊ नका. मुलाला पहिल्यांदा 4 दिवस 5 दिवस डेमोला पाठवा, शिक्षण कशा पद्धतीने आहे ते बघा आणि त्यानंतरच तुम्ही कुठेही क्लास लावा. सर्वात महत्वाचं की पालकांचा जो मुलगा असतो तो त्याचा घराचा, कुटुंबाचा आणि समाजाचा आणि राष्ट्राचा घटक असतो आणि म्हणून त्याला चांगल्या पद्धतीने शिक्षण देणं हे काळाची गरज आहे. आणि जर त्या मुलगा या आतापासून या गोष्टीपासून वंचित राहिला तर खऱ्या अर्थानं तो खूप मागे राहून जाईल आणि हे पालकांसाठी सुवर्ण संधी आहे. आणि म्हणून आपण PADMANE COACHING CLASSESच्या अंतर्गत मुलांना एक सेवा म्हणून शिकवतो आणि ही माहिती तुम्हाला जास्तीत जास्त पालकांपर्यंत पाठवायची आहे. आपला क्लासेस पिंपरी चिंचवड थेरगावमध्ये आहे आणि डीमार्ट काळेवाडीमध्ये सुद्धा आहे आणि या दोन्ही ब्रँचेसला खूप सेवा म्हणून शिक्षण शिकवलं जातं. आणि म्हणून तुम्हाला किती फॅसिलिटी आहेत, तुम्हाला कुठं AC आहे का, आपल्या इथं हा काय डिजिटल बोर्ड आहे आणि या डिजिटल बोर्डच्या माध्यमातून मुलांच्या सायन्सच्या कन्सेप्ट सुद्धा बऱ्याच पद्धतीनं क्लिअर झालेल्या आहेत. आणि त्यामुळे सर्वात महत्त्वाचं की जे फाउंडेशन आहे ते फाउंडेशन मी स्वतः शिकवतो आणि ज्याचं फाउंडेशन चांगलं त्या मुलाचं जे विषय असतात शाळेतले ते विषय खूप चांगले होतात. आणि म्हणून या फाउंडेशनचा लाभ घ्या, उन्हाळी शिबिराचा लाभ घ्या आणि इतर कुठेही तुम्ही क्लासला पाठवण्याच्या अगोदर फक्त मला एकदा येऊन भेटा. तुम्हाला मी सच्चाई आणि इमानदारी आणि प्रामाणिकपणा आणि तो मुलगा एक्झॅक्ट आपल्या समाजा राष्ट्रासाठी काय असतो आणि बाहेर काय पॉलिटिक्स तुमच्यासोबत केल्या जातं हे सर्वसामान्य पालकांना कळतच नाही. म्हणून माझी एक समाजातील घटक, एक तुमचा छोटा भाऊ म्हणून माझी सर्व पालकांना विनंती राहील की फक्त एकदा मुलाला घेऊन मला भेटा. तुम्हाला तुमच्या जीवनातल्या सगळ्या कन्सेप्ट, बाहेरचं सगळं पॉलिटिक्स तुम्हाला कळेल आणि तुमच्या मुलाचं भवितव्य उज्ज्वल झाल्याशिवाय राहणार नाही. एवढं मात्र मी तुम्हाला निश्चित सांगतो. धन्यवाद.